सोलापूर जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारीपदी नुकतेच रुजू झालेले सूर्यकांत भुजबळ यांचं वीरशैव व्हिजनतर्फे स्वागत करण्यात आलं.
सोलापूर जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारीपदी नुकतेच सूर्यकांत भुजबळ रुजू झाले. त्यानिमित्तानं वीरशैव व्हिजनतर्फे त्यांचं स्वागत करण्यात आलं. ते धाराशिव जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी पदावर कार्यरत होते. तिथून त्यांची सोलापूर जिल्ह्यात बदली झाली. यापूर्वीही त्यांनी सोलापूर जिल्ह्यात सेवा बजावली आहे. यावेळी वीरशैव व्हिजन उत्सव समिती अध्यक्ष विजयकुमार बिराजदार यांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ आणि ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांचं चरित्र भेट देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, सहसचिव संजय साखरे, विश्वस्त सोमेश्वर याबाजी, सहकार्य अध्यक्ष राजेश नीला, सोशल मीडिया प्रमुख अमित कलशेट्टी, कार्यकारिणी सदस्य श्रीमंत मेरू, धानेश सावळगी आणि गंगाधर झुरळे उपस्थित होते.